श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. या वर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्र प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडे आणि वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य असते, ज्याच्या पूजेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडं आणि वनस्पती नवग्रहाशी संबंधित आहेत आणि त्यांच्या संबंधित दोष दूर करून शुभ फल प्रदान करतात.
हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्याच्या पूजनेने व्यक्तींवर दैवी कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्याशिवाय श्रीहरी विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणूनच तिला विष्णुप्रिया असे म्हणतात. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. वास्तूनुसार तुळशीची वनस्पती सर्व वास्तुदोष दूर करते. असे मानले जाते की घरातून बाहेर पडताना तुळशीचे दर्शन झाल्याने कार्यात निश्चितच सफलता प्राप्त होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशी पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. तुळशीची पूजा केल्याने आपल्यावर श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते आणि ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णू असतात ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठे जात नाही. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, वेदव्यास, त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांची सुद्धा विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्या. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना सुद्धा तुम्हाला जलाभिषेक करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर पिवळी फुलं अर्पण करायची आहे. जर तुमच्याकडे चाफ्याची फुलं असतील तर आवर्जून स्वामी महाराजांना तुम्हाला चाफ्याची फुलंही अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर झेंडूची फुलंसुद्धा अर्पण करायची आहेत. तुम्हाला नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला तिथे बसून काही सेवा ज्या करायच्या असतील त्या करून घ्यायच्या. जसं की तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता, तुम्ही गुरुचालिसाचं पठण करू शकतात आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. तुळशीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा. आता तुमच्याकडे पिवळ्या रंगा रंगाचा धागा नसेल तर काय करा, पांढऱ्या रंगाचा जो कॉटनचा दोरा आहे तो त्याला हळदीमध्ये बुडवा आणि त्याला पिवळं करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला त्या धाग्याला एकशे आठ गाठी मारायच्या. प्रत्येक गाठ मारताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक गाठ मारायची, पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः पुन्हा गाठ मारायची. अशा रीतीने तुम्हाला एकशे आठ वेळा मंत्राचा जप करायचा आहे आणि एकशे आठ गाठी ह्या मारून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर हा धागा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही आपल्याला बोलायची. तुमच्या ज्या पण इच्छा असतील किंवा समस्या असतील त्या मनोभावे आपल्याला तुळशी मातेला बोलायच्या आहेत. अगदी तुमची धनप्राप्ती इच्छा इच्छा असेल किंवा घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा व्यवसायाबद्दल ज्या पण तुमच्या इच्छा असतील त्या आपल्याला बोलायच्या. त्यानंतर आपल्याला हा जो धागा आहे तो आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून तुळशी मातेला बांधायचा. तुम्ही तुळशी मातेच्या खोडाला बांधू शकतात किंवा अगदी तुळशी वृंदावनाला सुद्धा हा धागा बांधला तरीही चालणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.